Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नांदगाव शहरात दिनांक 5 जून रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास पाण्याच्या टँकर जोडलेल्या ट्रॅक्टरचा थरार नांदगावकरांनी अनुभवला. या थरारात मोकळा नामक एक महिला जखमी झाली असून याच वाहनाने एका दुचाकीला चेंगरून टाकलंय. तसेच अनेक जण आपला जीव वाचवण्यासाठी धावपळ करत होते. ही घटना नांदगाव मालेगाव रोडवर हॉटेल गायत्री ते जैन धर्मशाळा या दरम्यान घडली. भरधाव वेगाने चालवलेल्या ट्रॅक्टरला जोडलेला पाण्याचा टँकर पलटी झाला. ट्रॅक्टर नांदगाव शहरातील असल्याचे समजले. चालक मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवून त्याने अपघात केला असं पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आलंय. दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप बडे यांनी घटनास्थळी धाव घेत रोडवर पलटी झालेला ट्रॅक्टर क्रेनच्या मदतीने उभा करून रहदारी मोकळी केली व वाहन पोलिसात जमा केला. MH 41 BE 1935 या ट्रॅक्टरला निळ्या रंगाचा पाण्याचा टँकर जोडला होता. या दरम्यान ट्रॅक्टर चालकाने मद्यधुंद अवस्थेत नांदगावकडून मनमाड मालेगाव रोडवर वाहन भरधाव चालवून अपघात घडवला. या व ॲक्टिवा दुचाकी चेंगरली. सदर वाहन चालकाला पकडण्यात पोलिसांना यश आले. घटनेचा रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंद करण्याचं काम चालू होतं. सध्या नांदगाव शहरात भीषण पाणी टंचाई असल्याने टँकरच्या व इतर वाहनांच्या मदतीने विकत पाणी पुरवठा केला जातो. असाच हा टँकर नंबर नसलेला किंवा पासिंग नसलेला बिनधास्तपणे रोडवर वावरताना हा अपघात झालाय. अशी अनेक वाहनं नंबर नसलेली शहरात बिनधास्तपणे वावरत असतात. याची दखल वाहतूक पोलिसांनी घ्यावी व संभाव्य अपघात टाळावे अशी मागणी होत आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.